शबास.
दोन.
अक्षय मांगडे एक नौका पैलवान विरुद्ध एक अनुभव सिद्ध पैलवान तानाजी झिंजुरके चिंचेची तालीम अशी कुस्ती चालू आहे. खुल्यावर पुन्हा एकदा सत्तावन्न किलो फायनल. सुजित इंगोळकर लाल पट्टी विरुद्ध किरण करे निळी पट्टी. एकसष्ट किलो रोशन खुळे मामासाहेब मोळ कुस्ती संकुल लाल पट्टी विरुद्ध प्रथमेश नलावडे गुलशे तालीम निळी पट्टी. आविष्कार गावडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन लाल पट्टी, मयूर दारवटकर हनुमान आखाडा निळी पट्टी. सत्तर किलो निखिल कदम शिवराम तालीम लाल पट्टी विरुद्ध शुभम दुधाने खडकवासला तालीम निळी पट्टी. पहिला तयार रहा.
वन. ए, मागं शकू नको म्हणाव. दोन. हम्म. हो, आडे.
सत्तर किलोची फायनल. इकडं मोळी बनण्याचा प्रयत्न.
ए, मागं शकू नका. रेड. एक टेक्निकल फॉल. एक.
संपले.